जाधव, ईव्हीएम मशीन चोर है, महिला के सम्मान में, बी एस पी मैदान में,
कार्यकर्ते यामध्ये सहभागी झालेले आहेत.
बी एस पी मैदान में, बी एस पी मैदान में, बाबा के सम्मान में, बी एस पी मैदान में, साहू के सम्मान में, बी एस पी मैदान में, फुले के सम्मान में, बी एस पी मैदान में।
देश वाचवा असा ईव्हीएम मशीन हटवून या
बंद करो, बंद करो, बंद करो, बंद करो,
कार्यालयावर
वोट हमारा, राष्ट्र तुम्हारा, नहीं चलेगा, नहीं चलेगा। हमारा राष्ट्र तुम्हारा, नहीं चलेगा, नहीं चलेगा। देश के गद्दारों को जूते मारो सालों को, देश के गद्दारों को जूते मारो सालों को।
लोग हैं वो यहाँ पर ईवीएम के माध्यम से आवाज़ उठाना चाहिए, ईवीएम को बंद कराने के लिए आवाज़ उठाना चाहिए।
तुम्ही अ, हिंदीमध्ये बोला ना, हिंदीमध्ये बोला, तर हिंदी
लोकसभेच्या दालनावरती ते विधानसभेवर संसदेवरती घेऊन गेलेले आहेत मोर्चे, त्याच्याबद्दलही तरीही सरकार ऐकत नाहीये. याचं कारण काय, याचं जाब विचारण्यासाठी आज आम्ही इथे उपस्थित आहोत. आज तुमच्या माध्यमातून आम्ही जन
वेळेला बाबासाहेबांनी संविधान संविधान सभेपुढे मांडलं. त्यावेळचे राष्ट्रपती आणि जे काय संविधान ड्राफ्टिंग कमिटीचे चेअरमॅन बाबासाहेब होते आणि एकूणच संविधान समितीचे अध्यक्ष जे होते त्यांच्यासमोर बाबासाहेबांनी संविधान दिलं, सादर केलं. त्यावेळेला पहिली जी संविधान सभा झाली त्या सभेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे एकोणपन्नास साली सांगितलं की हे जे संविधान आहे, ही जी लोकशाही पद्धती आहे, ही गणराज्य पद्धती आहे, या गणराज्य पद्धती अ अतिशय निपक्षपातीपणे चालली पाहिजे, कारण याच्यामध्ये लवचिकता आहे आणि ही ही जी लोकशाही पद्धती आहे हिचा जर लोकशाही मार्गाने एखादा जर वाईट माणसं जर निवडून आली, वाईट विचारांची, वाईट मताची माणसं जर निवडून आली तर ह्या संविधानाला ते नष्ट करू शकतात, संविधान समाप्त करू शकतात, संविधानाचे कायदे मोडतोड करून आणि या देशामध्ये ज्या लोकांसाठी हे संविधान बनले, ज्या याचे या देशातले गरीब, शेतकरी, मजूर यांच्यासाठी हे संविधान बनलेलं आहे, या संविधानाचं ते उल्लंघन करू शकतात, संविधान संपुष्ट संपुष्टात आणू शकतात. म्हणून बाबासाहेबांनी सांगितलं की जेही सरकार बनेल ते सरकार, मग त्याचा प्रधानमंत्री असेल, त्यांचे इतर मंत्री असतील, हे अतिशय प्रामाणिक असायला पाहिजेत, कारण लोकशाही पद्धती चालवण्यासाठी अतिशय प्रामाणिक माणसांची गरज आहे. जर इथं अप्रामाणिक माणसं जर प्रधानमंत्री बनली, अप्रामाणिक मंत्री जर माणसं जर मंत्रिमंडळात आली तर ते संविधानाचा दुरुपयोग करतील. संविधान ज्यांच्यासाठी बनवले त्या त्या लोकांना त्याचा फायदा होणार नाही आणि त्या लोकांचा ते दमन करतील, हुकुमशाही निर्माण क करण्याचा प्रयत्न करतील. म्हणून बाबासाहेबांनी सांगितलं की प्रामाणिक माणसं या संविधान चालवण्यासाठी आली पाहिजेत, पण तसं काही होताना आम्हाला दिसत नाही. म्हणून ते ई व्ही एम मशीनला चिटकून बसलेले आहेत. जर एवढा विरोध होतो तर प्रामाणिक लोक असते सगळे या सत्तेमध्ये, केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये. पाम प्रामाणिक जर केंद्राचे निवडणूक आयुक्त आयुक्त असते, प्रामाणिक जर राज्याचे निवडणूक आयुक्त असते तर त्यांनी एवढा लोकांचा आक्रोश आहे तर त्यांनी संविधानाच्या प्रमाणे संविधानाला समोर ठेवून आपली इमानदारी सादर करण्यासाठी त्यांनी बॅलेट पेपरने निवडणुका घेतल्या असत्या, परंतु तसं होताना दिसत नाही. आमची जिल्हाधिकार्यालयामध्ये जो पायी मोर्चा भिवंडीवरून आणि त्याचबरोबर ठे ठाणे जिल्ह्यातले काही महत्त्वाचे कार्यकर्ते इथं उपस्थित आहेत, ते आमची एकच मागणी आहे की येणारी निवडणूक ही बॅलेट पेपरने घ्यावी, ई व्ही एम मशीन बंद करावी. कारण ई व्ही एम मशीनच्या माध्यमाने अनेक फ्रॉड करता येतात, E V M machine hack केली जाते, अशी आमची मागणी आहे. हा मुख्य ह्या मुख्य मागणीसाठी आम्ही कलेक्टर का कार्यालयावर मोर्चा आणलेला आहे. दुस
माझं नाव राजेश निकम आहे. मी बहुजन समाज पक्षाचा ठाणे जिल्हा प्रभारी आहे. भिवंडी लोकसभेच्या माध्यमातून आम्ही या ठाणे जिल्ह्याच्या ठाणे जिल्हा जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयावरती या देशामध्ये ज्या पद्धतीच्या निवडणूक पद्धत आहे जी चुकीची वाटते आहे, जेणेकरून या देशातील जी जनता आहे त्या जनतेला जनतेच्या विकासात्मक ज्या पद्धतीने कामं व्हायला पाहिजे होती ती कामं ई व्ही एम मशीन आल्यानंतर होताना दिसत नाहीत. आणि म्हणून जनतेचा आवाज जो आम्ही आमच्या या बहुजन समाज पक्षाच्या माध्यमातून ई व्ही एम हटाव अशा हा नारा देत आम्ही आज कलेक्टर ऑफिसपर्यंत भिवंडी ते या ठाणे ठाणे शहरामध्ये पोहोचलो आहोत. वास्तविक आम्ही जर बघितलं तर आज दोन लाख दोनशे पाच लाख कोटीचं कर्ज या देशावरती आलेलं आहे. जन्माला येण्याला येणाऱ्या बाळा बाळावरती देखील हे कर्ज आहे. हे कर्ज कोण कोणत्या सरकारने निर्माण केलेलं आहे तर सत्तेत बसलेल्या लोकांनी येणाऱ्या बाळावरती पण कर्जाची सुविधा तयार केलेली आहे, व्यवस्था तयार केलेली आहे. ही आम्हाला थांबवली पाहिजे. हे कोण थांबवणार आहे? आज देशामध्ये सरकारी जी क्षेत्र आहेत हे खाजगी क्षेत्रामध्ये रूपांतरित होत आहेत. हे देशातला जो सुशिक्षित जो रोज तरुण आहे हा तो बेरोजगार होत आहेत. ही जबाबदारी कोणाची आहे? त्या तरुणांना रोजगार देण्याची कोणाची जबाबदारी आहे? आज आम्ही बघतो आहोत की जी एस टी आम्ही लोक भरतो आहोत, परंतु देशामध्ये दिवसेंदिवस महागाई वाढत चाललेली आहे. याला जबाबदार कोण आहे? तर सरकार आहे. आणि हेच जर सरकार आज गेल्या दहा वर्ष आम्ही त्या सरकारला झेलत आलेलो आहोत, पुन्हा जर ते येणाऱ्या पाच वर्षामध्ये जर तेच सरकार जर आमच्या उरावरती जर बसणार असेल तर ते बदलण्यासाठी जर त्यांचं जे माध्यम आहे हे माध्यम फक्त ई व्ही एम मशीन आहे. आणि जर या देशातली ई व्ही एम मशीन जोपर्यंत बदलत नाहीत तोपर्यंत या देशातल्या खऱ्या अर्थाने मूल निवासींचं बहुजनांचं राज्य या देशावरती प्रस्थापित होणार नाही, स्थापित होणार नाही, याची खात्री आम्हाला वाटते.
बहुजन समाज पार्टी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
आणि म्हणून आम्ही आज हा जो पैदल मार्चापर्यंत इथं आणून ही ई व्ही एम बदलण्याचा आमचा हा मनसुबा आहे.
संघर्ष.